आंबेगाव तालुका विद्यार्थी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्षपदी ॲडव्होकेट प्रेम प्रशांत थोरात यांची निवड करण्यात आली आहे. राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष माननीय सुनील तटकरे व सहकार मंत्री माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील यांच्या नेतृत्वात व मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अधिक बळकट करण्याच्या उद्देशाने व पक्षाची ध्येय धोरणं, आचार व विचार सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आंबेगाव तालुका अध्यक्ष विष्णू धर्माजी हिंगे पाटील यांनी प्रेम थोरात यांना सदर निवड झाल्याचे पत्र दिले आहे. मंचर येथील व्यावसायिक व महाराष्ट्र राज्य बलुतेदार संघाचे अध्यक्ष श्री नामदेव सेठ थोरात यांचे ते नातू आहेत. सदर निवडीमुळे विविध स्तरातील व विविध संघटनांचे मान्यवर यांनी ॲडव्होकेट प्रेम प्रशांत थोरात यांचे कौतुक व अभिनंदन केले आहे. त्यांच्या या भावी वाटचालीस तेज तुफान न्यूजतर्फे शुभेच्छा व अभिनंदन. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज चॅनल, मंचर, आंबेगाव, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.